मंडळी, संतुकदासासारखे छोटे मोठे कवी ahmednagar जिल्ह्यात होऊन गेलेले दिसून येते. वारकरी, नाथ, लिंगायत, दत्त, गणेश, वैष्णव, शैव इत्यादी संप्रदायातील तत्त्वज्ञान, विचारसरणी आपल्या अनुभवाच्या आधारे त्यांनी आपल्या काव्यरचनेतून मांडलेली आढळते. हे कवी प्रकांड पंडित आहेत असे नव्हे, त्यामुळे रचनेत काहीशी ढिलाई आढळते. पण अनुभवाच्या आधाराने लिहिल्याने सहजता, सोपेपणाही येतो. तत्कालीन धार्मिक व सामाजिक शिक्षणाचे एक माध्यम म्हणून त्यांच्याकडे पाहिले म्हणजे त्यांच्या अशा प्रयत्नांचे मोल लक्षात येते. या छोट्या कवींची प्रेरणास्थाने म्हणून संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम आदी श्रेष्ठ संत कवी आणि त्यांची रचना असल्याने त्यांच्या रचनेवर या श्रेष्ठ आणि ज्येष्ठ मंडळींचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मोठा ठसा पडलेला दिसतो. साहजिकच मोठ्या वृक्षाच्या तळाशी असलेली झाडे झुडपे जशी सावलीमुळे तेजस्वी वाटत नाहीत, त्यामुळे डोळ्यात भरत नाहीत, तसाच काहीसा प्रकार या छोट्या कृतींच्या बाबतीत होताना दिसतो. परंतु तरीसुद्धा सामान्याची ओढ कुणाकडे आहे, कशी आहे याचे स्वरूप समजण्यासाठी अशा कृतीचा उपयोग होतो.